या ठिकाणी सिटिंग जज मार्फत आपण जे ह्या संपूर्ण घटनेची चौकशी केली तर सत्य सामोरं येईल कोणताही राजकीय दबाव याच्यावरती राहणार नाही आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी संतोष देशमुख याच्या दोन्ही मुलांना आणि सूर्यवंशी याच्या आईला या ठिकाणी न्याय मिळू शकेल आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा अशी घटना कधी घडवण्याचं धाडस कोणीही करणार नाही असं माझं मत आहे आणि म्हणून याच्यावरती जी गंभीर चर्चा होते त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन सरकारने याचं उत्तर द्यावं आणि येणाऱ्या काळाबाबत याच्या कारवाई करावी असं माझं स्पष्ट मत आहे सदस्य हे म्हणजे ओगले सन्माननीय सदस्य अमितजी देशमुख अध्यक्ष महोदय नियम एकशे एक अल्पकालीन चर्चा जी उपस्थित करण्यात आलेली आहे त्याच्यावर मी माझ मत व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे अध्यक्ष महोदय सभागृहामध्ये जी चर्चा या ठिकाणी आज उपस्थित होते अशाही चर्चांमध्ये आपल्याला सहभागी होण्याची वेळ येईल कधी वाटलं नव्हतं चर्चा ही महाराष्ट्राची तर आहेच पण विशेषतः मराठवाड्यामध्ये बीड आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये अलीकड जे अत्याचार झाले या मदे ही चर्चा या ठिकाणी उपस्थित करण्यात आलेली आहे परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या झाली असं सोमनाथ सूर्यवंशी यांची आई म्हणते पण सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला हे सत्य आहे आणि हा मृत्यू का झाला कशामुळे झाला याची चर्चा या सभागृहामध्ये आज त्या ठिकाणी होते काल याच्यावर सभागृहामध्ये चर्चा झाली अध्यक्ष मोदय सोमनाथ सूर्यवंशी यांची आई काय म्हणते सोमनाथ सूर्यवंशी यांची आई असं म्हणते आधी माझ्या लेकराचा जीव घेतला आणि मग पोलिसांनी मला फोन केला अध्यक्ष जर अशी अवस्था महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची असेल तर मला असं वाटतं की महायुतीचे नेते या संदर्भाने आता काय उपाययोजना करतायत यांच्याकडं आमचं आणि या सभागृहाचं महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं ला आहे परभणीमध्ये असं घडतं बीडमध्ये असं घडतं आणि मराठवाड्यातल्या इतर जिल्ह्यातही म्हणजे लातूरमध्ये सुद्धा अनेक अशा घटना घडलेल्या गट आहेत अनेक असे खून झालेत याचा अजूनही पोलिसांनी तपास लावलेला नाही आहे अध्यक्ष महोदय कालही मी या सभागृहामध्ये या चर्चेमध्ये उपस्थित होतो सभागृहाचे नेते सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि सगळेच नवनिर्वाचित मंत्री या ठिकाणी उपस्थित होते आणि काल जी चर्चा या सभागृहामध्ये झाली अध्यक्ष महोदय आपल्याला याची कल्पना आहे की सभागृहामध्ये सत्ता पक्षातले आणि विरोधी पक्षातले एकंदरीत असं आम्हाला जाणवलं की या संदर्भामध्ये सगळ्यांच्याच भावना या एकसारख्या आहेत आणि म्हणून या संदर्भामध्ये अशा काही घटना जर महाराष्ट्रामध्ये घडल्या तर महाराष्ट्राचं हे सार्वभौम सभागृह आणि या सभागृहाचे सदस्य म्हणून आपण जेव्हा एखाद्या मुद्द्यावर एखाद्या विषयावर या ठिकाणी चर्चा करतो तेव्हा त्या चर्चेमध्ये काहीतरी मार्ग निघाला पाहिजे आणि काहीतरी न्याय निवाडा झाला पाहिजे या हेतूनं ही चर्चा कालपासून या ठिकाणी सुरू आहे याचंही मला समाधान आहे पण मला प्रश्न हा पडलेला आहे कालही महायुतीचं सरकार होतं आणि आजही महायुतीचं सरकार आहे म्हणजे महाराष्ट्राची कायदा आणि सुव्यवस्था ही महायुतीकडच याचे सगळे अधिकार या राज्यातल्या जनतेनं दिलेत असं म्हटलं तर ते वावगं होणार नाही काल तर बहुमत कमी होतं पण आज बहुमत एवढं आहे की आता महाराष्ट्रातल्या जनतेच्या अपेक्षा या वाढलेल्या आहेत आणि बहुमत मिळताच सरकार स्थापन होताच अशा घटना लगेच घडतात याचं देखील आम्हाला आश्चर्य आहे आणि खरं म्हणजे ही बाब अध्यक्ष महोदय चिंताजनक आहे कारण सोमनाथ सूर्यवंशी हा तरुण पुण्यामध्ये जो मराठवाड्यातून शिकायला गेला आणि तिथं वकिलीचं शिक्षण पुण्यामध्ये तो घेत असे आणि परीक्षा असल्यामुळं तो गावाकडे आला आणि मग काय झालं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे म्हणजे एखाद्या जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था प्रस्थापित करण्याचे हे काही नवे मार्ग पोलिसांनी शोधलेत का हे देखील आपण या ठिकाणी याची चर्चा झाली पाहिजे पोलिसांवर कधीही आपण संशय घेतलेला नाही आहे महाराष्ट्राची पोलीस ही कर्तबगार आहे याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका नाही पण अशाही घटना घडतात या संदर्भामध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय आपण या ठिकाणी गांभीर्याने याची चर्चा केली पाहिजे आणि अशा घटना यापुढे कशा घडणार नाहीत याची सुद्धा अध्यक्ष महोदय आपण ही दक्षता घेतली पाहिजे खरं म्हणजे पोलिसांनी जी कारवाई केली त्या कारवाईमध्ये ज्या काही घटना घडल्या जो काही घटनाक्रम होता तो कुणालाही या ठिकाणी मान्य होणार नाही अध्यक्ष महोदय अनेक या संदर्भामध्ये पावलं उचलली पण ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी या संदर्भामध्ये चुकीची पावलं उचलली किंबोना चुकीची कार्यवाही केली त्या संदर्भामध्ये महाराष्ट्र सरकारची काय भूमिका आहे हे सुद्धा आम्हाला या चर्चेच्या अंती लक्षात आलं पाहिजे हे देखील मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगायचं आहे परभणीमध्ये तर घडलंच बीडमध्ये घडलं आणि बीडमध्ये जे घडलं ते इतकं अमानुष आहे की आपल्याला शब्दांमध्ये हा घटनाक्रम या ठिकाणी व्यक्त करता येत नाही म्हणजे संतोष देशमुख तर म्हणजे तो सरपंच गावाचा प्रमुख आणि आपल्याकडे साधारणतः अशी मान्यता आहे की सरपंच हा जो काही गावाचा प्रमुख आहे तो गावाचा सर्वे सर्व आहे आणि तो जर सुरक्षित नसेल म्हणजे मग जे नवतरुण आहेत जे समाजकारणामध्ये येऊ इच्छितात राजकारणामध्ये येऊ इच्छितात तेच जर सुरक्षित नसतील आणि तीनदा तो सरपंच होता आणि थेट जनतेतून सरपंचाची निवड महायुती सरकारनं मागच्या काळामध्ये तो निर्णय घेतला आणि थेट जनतेतून तो अनेक वेळा निवडून आला आहे असा तो आमचा मराठवाड्यातला एक होतकरू सरपंच आज आपण गमावला आहे आणि तो कशामुळे आहे तर मराठवाड्यामध्ये बीडमध्ये जी काही आज परिस्थिती आहे या परिस्थितीला कोण जिम्मेदार आहे याची सुद्धा या सभागृहामध्ये या, या ठिकाणी चर्चा झालेली आहे आणि म्हणून खरं म्हणजे मला महायुती सरकारकडनं या अपेक्षा आहेत खरं म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी नेहमीच आपल्याला हे सांगितलेलं आहे की क्राईम करप्शन या संदर्भामध्ये झिरो टॉलरन्स असेल मग झिरो टॉलरन्स आहे का हा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो आज परभणीमध्ये घटना घडतायत बीडमध्ये घटना घडतायत लातूरमध्ये घटना घडतायत अनेक जिल्ह्यांमध्ये अशा घटना घडतायत आणि मग झिरो या संदर्भामध्ये शासन कुठंतरी आता मागे पडतंय का हा सुद्धा प्रश्न या सभागृहाला पडतो अध्यक्ष महोदय हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे आणि म्हणून त्या सगळ्या बीड परभणी या संदर्भात अनेक आमच्या विधानसभा सदस्यांनी या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलेलं आहे त्या मुद्द्यांमध्ये मी पुन्हा जाणार नाही पण मला हे आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की संतोष देशमुख अपहरण करून त्याची जी हत्या या ठिकाणी करण्यात आली मग आज या महाराष्ट्रातले जे अनेक सरपंच आहेत अनेक नगराध्यक्ष आहेत हे सुरक्षित आहेत का त्यांनी राजकारणात यावं का राजकारणामध्ये त्यांनी काही स्वप्न पाहावीत का, का याच्यावर प्रश्न अध्यक्ष मोदय आता निर्माण झालेला आहे आणि म्हणून या सगळ्या बाबींकडे शासनानं गं, गांभीर्यानं पाहण्याची गरज आहे आणि शासनाकडनं अपेक्षा काय मला आठवत आहे हो की आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा विरोधी पक्ष नेते होते आणि सत्ता पक्षाकडनं आणि सत्ता पक्षाच्या मंत्र्याकडनं मंत्रिमंडळ खून झाला पुण्यामध्ये सहा महिन्यापूर्वी फास्ट ट्रॅक कोट निर्माण करावा अशी मागणी या सभागृहामध्ये आम्ही केली लातूरमध्ये मोर्चे काढले आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना हे सगळं माहिती आहे त्यावेळेला ते, ते गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री होते आणि म्हणून या चर्चेच्या माध्यमातून मला अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधायचंय की भाग्यश्री सूर्यकांत पुढे याच्या कोणाचा जो तपास आहे अजूनही सरकारी वकील नेमण्यात आलेला नाही सरकारी वकील तातडीनं महाराष्ट्र शासनानं या संदर्भामध्ये नेमणूक करावी आणि फास्ट ट्रॅक कोर्ट निर्माण करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा मला असं वाटतं की महाराष्ट्र शासनानं काही पावलं उचलली पाहिजेत आणि ती अजूनही उचललेली नाही आहेत आणि आमची अशी मागणी आहे की हे फास्ट ट्रॅक कोर्ट लातूर जिल्ह्यामध्ये गठीत करावं जेणेकरून न्यायनिवाडा होण्यामध्ये त्या ठिकाणी मदत होईल ही देखील मागणी मला या ठिकाणी आपल्याकडं करायची आहे मी या चर्चेमध्ये एवढंच या निमित्तानं पुन्हा एकदा सांगू इच्छितो की मराठवाड्यामध्ये अशा घटना घडतायत आणि मराठवाड्यामध्ये अशा घटना त्या अलीकडं अधिक घडत आहेत आणि म्हणून शासनाला म्हणजे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आदरणीय अजित दादा पवार साहेबांना माझी अशी कळकळीची विनंती आहे की मराठवाडा हा प्रमोद महाजनांचा मराठवाडा म्हणून आपण याला ओळखतो मराठवाडा हा गोपीनाथराव मुंडे यांचा मराठवाडा म्हणून आपण याला ओळखतो हा मराठवाडा आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांचा मराठवाडा म्हणून अलीकडं आपण याला ओळखतो पण मराठवाड्याची ही जी ओळख आहे आज कुठेतरी याला दृष्ट लागली आहे आज कुठेतरी याला डाग लागतो आहे अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण होते आणि म्हणून सत्ता पक्षानं आणि विरोधी पक्षानं या संदर्भामध्ये मला असं वाटतं की या चर्चेमध्ये मला एक बाब जी कौतुकास्पद अशी वाटली की कालपासून ही चर्चा सुरू आहे आणि सत्ता पक्षातले आणि विरोधी पक्षातले सारेच या चर्चेमध्ये एका विचारानं या चर्चेमध्ये सहभागी होत आहेत याचं मला कौतुक आहे आणि म्हणून मला असं वाटतं की या ज्या घटना या ठिकाणी मराठवाड्यामध्ये घडत आहेत अशा घटना घडून आहेत महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडून आहेत आणि महायुती सरकारचं आणि विशेषतः राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांची जी प्रतिमा आहे झिरो टॉलरन्स क्राईम करप्शन या संदर्भामध्ये ही प्रतिमा कुठेतरी याला डाग लागू नये अशी अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद सन्मान्य सदस्य राजेश विटेकर अध्यक्ष महोदय एकशेच्या अल्पकालीन चर्चेवर या ठिकाणी मी माझं मत मांडण्यासाठी उभा हो आहे अध्यक्ष महोदय ज्या परभणी जिल्ह्यामध्ये दुर्दैवी घटना घडलेली आहे त्या परभणी जिल्ह्यातील स्थायी जन्मस्थान असलेल्या पात्री विधानसभा मतदारसंघाचा सदस्य म्हणून आज या ठिकाणी उभा आहे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताला दिलेले संविधान ही मोठी एक देण आहे आणि भारतातील आपण सर्व लोक या संविधानाचा अत्यंत आदर करतो आमचे नेते आदरणीय अजितदादांनी अनेकदा त्यांच्या मनोगतातून सांगितले जब तक सूरज चांद रहेगा तब तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी का संविधान रहेगा परंतु दिनांक दहा तारखेला परभणी शहरामध्ये एक दुर्दैवी घटना घडली आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर स्थापित असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीला एका माते फिरून त्याची तोडफोड केली आणि त्याचे तीव्र पडसाद सबंध शहरात तथा महाराष्ट्रामध्ये उमटले तातडीनं त्या इस्माला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेत असताना माझी नम्र विनंती आपल्याला की त्या फिरीवर देशद्रोहाचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल झाला पाहिजे या दुर्दैवी घटनेचा निषेध म्हणून संबंध जिल्ह्यामध्ये बंद पुकारण्यात आला दुसऱ्या दिवशी आणि शांततेत हा बंद चालू असताना काही समाजकंटकांनी रस्त्यावर उतरून आंबेडकरी चळवळीला बदनाम करण्याच्या माध्यमातून या समाजकंटकांनी समाज, समाज वितकांनी या शहराला बदनाम करण्याच्या दृष्टीनं अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये जाळपोळ करण्याचा प्रयत्न केला अनेक ठिकाणी दुकानांच्या के तोडफोड केल्या अनेक व्यापाऱ्यांचे नुकसान केले ज्यांची हातावर पोट आहे अशा हातगाडी असेल पानपट्टी असेल टपरे असतील अशा सर्व व्यापाऱ्यांचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान केलं जिल्हाधिकारी कचेरीला सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान केलं सार्वजनिक व खाजगी मालमत्तांचे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी नुकसान त्या ठिकाणी केलं गेलं माझी विनंती आहे की अशा पद्धतीच्या घटना होऊ नये म्हणून आपल्या स्तरावरून कडक असं कायदा या ठिकाणी केला गेला पाहिजे आणि ज्या व्यापाऱ्यांचे त्या, त्या ज्या लोकांचे या घटनेमध्ये नुकसान झालेलं आहे त्या सर्व लोकांना त्या सर्व व्यापाऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक मदत दिली पाहिजे अशा पद्धतीची मी माझी या ठिकाणी मागणी करत आहे परभणी शहरामध्ये प्रचंड तणावाचं वातावरण या ठिकाणी आजही आहे आणि याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून माझी विनंती आहे की त्याच्यावर उपाययोजना म्हणून निश्चित आपल्या स्तरावरून कडक अशी कारवाई कडक असं धोरण त्या ठिकाणी राबवलं पाहिजे याच घटनेमध्ये दुर्दैवी घटना घडली आणि सोमनाथ सुरुंशी सारख्या तरुण कार्यकर्त्याचा तरुणाम तरुण एक लॉमध्ये शिकत असलेल्या व्यक्तीचं निधन त्या ठिकाणी झालं माझी विनंती आहे की एक उच्चस्तरीय समिती नेमून सोमनाथ सूर्वंशीच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या जे कोणी लोक आहेत या जबाबदार असणाऱ्या जे कोणी लोक आहेत या सर्वांचे त्या ठिकाणी चौकशी करून त्यांच्यावर कठोर अशी कारवाई आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी झाली पाहिजे एवढी माझी मागणी या ठिकाणी आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय करत आहे दुसरी घटना बीड जिल्ह्यामध्ये झालेली आहे बीड जिल्हा माझ्या शेजारी जिल्हा आहे आणि अनेकांनी त्या घटनेवर मत आपलं त्या ठिकाणी नोंदवलेलं आहे अत्यंत कालचं जर सुरेश अण्णा अण्णादासांचं जर मनोगत या ठिकाणी आपण सर्वांनी ऐकलं तर सभागृहाला निश्चित वेदनादायी सभा त्यांचं वेदना वक्तव्य आपल्या सर्वांना त्या ठिकाणी ऐकायला मिळाले माझी विनंती आहे की कैलासवासी संतोष देशमुख यांच्या हत्येला जबाबदार असणार जबाबदार असणाऱ्या जे जवब्दा कोणी आरोपी आहेत त्यांच्यावर कठोण शासन झालं पाहिजे आणि संतोष देशमुख यांच्या परिवाराला न्याय मिळाला पाहिजे परभणीतील घटनेमध्ये सोमनाथ सूर्यवंशी व संतोष देशमुख यांच्या दोन्ही कुटुंबियांना या ठिकाणी न्याय राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून या ठिकाणी मिळाला पाहिजे एवढीच मागणी या ठिकाणी मी अध्यक्ष महोदय आपल्या समोर करतो मला संधी दिली त्याबद्दल मी आपलं आभार व्यक्त करतो धन्यवाद सन्मानिय सदस्य राजीवजी नवरे एकशे एकच्या अल्पकालीन चर्चेमध्ये सहभाग घेत असताना ज्या महत्वाच्या दोन तीन घटना घडल्यात त्या आमच्या मराठवाड्यामध्ये घडलेल्या आहेत कधी काळी मराठवाडा हा संतांची भूमिका म्हणून ओळखला जात होता पण आज आपण बघत की वेगवेगळ्या घटना त्या माध्यमातून होत आहेत या संतांच्या भूमीला काय शाप लागला हे मला तर माहीत नाही पण आज आपण बघत की काल परभणी येथे घडलेल्या प्रसंगामध्ये कोण कोण तिथं जाऊन आलं माहीत नाही पण एका दिवसाचं सभागृह बुडून आम्ही तिथं गेलो होतो तो मयत झालेला सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी नावाचा मुलगा हा लॉ करण्यासाठी तिथल्या शिवाजी कॉलेज येथे ॲडमिशन घेतलं होतं त्याची आई निलंगा तालुक्यामध्ये आजही दगड फोडण्याचं काम करते त्याचा लहाना भाऊ एम एस सी फिजिक्स झालेला आहे एखादे माणसं मोठे लोक त्यांच्या मुलाला कॅनवास स्कूलमध्ये टाकतात मेट्रो सिटीमध्ये शिकायला ठेवत असतात पण एखादा वडार समाजातून येणारा मुलगा त्याचे आई वडील तिथं वडील हयात नाहीत आणि आई तिथं दगडफोडायचं काम करते आणि आपल्या लेकराला ले शिकविण्याचं काम करत असते अशा या मुलावर अमानुष लाठीचार झाला आणि त्याचा तिथं मृत्यू झालेला आहे तो मृत्यू झाला पण मी आपल्या सरकारला आपल्या अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत विनंती करतोय की त्याचे जे भाऊ आहेत त्याची जी आई आहे ते आजही रोजंदा जाणार जा, जात असतात हा मुलगा सुद्धा सोमनाथ नावाचा परभणी आमच्या इथून आमचा जिल्हा जरी हिंगोली असला तरी सुद्धा अजूनही सातत्यानं संपर्क परभणी जिल्ह्यामध्ये असतो आमचा जुना जिल्हा परभणी आहे आणि तिथं आपण तिथं त्याचे सगळे प पर, जे परसाद आहेत ते आमच्या हिंगोली जिल्ह्यावर उमटत असतात त्या मुलाला तिथं न्याय भेटला पाहिजे यासाठी तिच्या कुटुंबाला पन्नास लाख रुपये मदत आणि त्याच्या भावाला एका सरकारी नोकरीमध्ये घेतलं पाहिजे की जेणेकरून ही घटना झाली त्याला त्या माध्यमातून त्या कुटुंबाला आधार भेटल दुसरं काल केस तालुक्यामध्ये मस्साजोग हो येथील सरपंच देशमुखजी यांचा मृत्यू झाला आणि त्या संदर्भामध्ये सातत्यानं आपल्या सभागृहामध्ये काल सुरेशांना द्रस यांचं भाषण ऐकलं आम्ही सातत्यानं जरी तिथे गेलो नसतील तरी सुद्धा सातत्याने का ही सगळ्या गोष्टी कानावर येत आहेत मी आपला अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत विनंती करतोय काल एका सरपंचावर ही घटना झाली उद्या या सभागृहातल्या एखाद्या आमदारावरही ही, ही वेळ येऊ शकते असं जर आपण ठरवलं तर खूप मोठ्या प्रमाणावर ही जे दादागिरीचं प्रमाण आहे ते वाढत आहे जर हा आरोपी कोण्या समाजातले आहेत जो मृत्यू झालेला आहे तो कोण्या समाजातला आहे त्या गोष्टीपेक्षा हे आरोपी आरोपी आहेत आणि त्या आरोपीला कोणती जात नसते आणि जो मुलगा सरपंच पदापासून गावातलं राजकारण सुरू करत आहे मग मी सुद्धा दोन हजार पाच ला बाबुळगाव गावचं गावचा सरपंच म्हणून काम करत असतो ग्रामीण भागामध्ये काम करणं किती अवघड असतंय अध्यक्ष महोदय आपण सुद्धा बोलणार आहे सर आपण सुद्धा तिथं ग्रामीण भागातून राजकारणातून पुढे आलेले आहेत असं जर एखाद्या सरपंचावर काम करीत असताना त्याच्यावर अशा पद्धतीनं जर वेळ येत असेल तर तुम्ही आम्ही सगळ्या लोकप्रतिनिधी ठरविलं पाहिजे जात धर्म पक्षापेक्षा अशा लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण सगळ्यांना सभागृहामध्ये तिथं काम केलं पाहिजे माझी एकच मान विनंती आहे फरार आरोपी यांना तात्काळ पकडलं पाहिजे एसआयटी मार्फत सखोल चौकशी करून त्या आरोपी पर्यंत आपण पोहोचलं पाहिजे दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यावर तिथं कारवाई झाली पाहिजे जलद गती न्यायालया मार्फत सदरील प्रकरण तिथं चालवलं पाहिजे अंतर्गत सर्व आरोपीवर कारवाई झाली पाहिजे की जेणेकरून फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये जर हे प्रकरण चाललं तर निश्चित ज्या कुटुंबावर ही वेळ आली जर तुमच्या आमच्या कुटुंबावर ही जर वेळ आली असेल तर त्या कुटुंबावर काय आघात होतो त्याच्या लेकराबाळाला काय प्रश्न निर्माण होतो त्याच्या पत्नीवर काय वेळ येत असते या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण या बाबतीमध्ये निश्चित तिथं हे सरकार जे नामदार अजित पवार साहेब असतील फडणवीस साहेब असतील आणि एकनाथराव शिंदे साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली चालणार आहे सरकार आहे त्यामध्ये निश्चित संतोष देशमुख या तरुणाला न्याय भेटेल त्याच्या कुटुंबाला न्याय भेटेल ही अपेक्षा मी व्यक्त करतो हो थांबतो सदस्य विश्वास कदम सन्मानिय सदस्य सिद्धार्थी खरात अध्यक्ष महोदय महाराष्ट्र विधानसभा नियम एकशे एक, एक अन्वय अल्पकालीन चर्चेमध्ये अतिशय गंभीर विषयाची चर्चा या ठिकाणी सुरू आहे मराठवाड्यामध्ये परभणी आणि बीड जिल्ह्यामध्ये या दोन गंभीर घटना घडलेल्या आहेत नुकत्याच महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत महायुतीचं शासन या ठिकाणी सरकार स्थापन केलेलं आहे आणि आमच्यासारखे नवीन आमदारसुद्धा या ठिकाणी आले आहेत एकीकडं सगळीकडे आनंदाचा वातावरण असताना या दोन अशा काही घटना घडल्या त्यामुळे आमच्या सगळ्या आपल्या सगळ्यांच्या आनंदावरती विरजन पडलेलं आहे परभणीमध्ये जी घटना घडलेली आहे ती अतिशय क्लेशदायक आणि दुःखदायक आहे महोदय दहा डिसेंबर रोजी ज्या ठिकाणी ही जी घटना घडली त्याच्या बाजूलाच एक मोर्चा आला होता आणि त्या मोर्चामध्ये काही चिथावणीखोर वक्तव्य झाली अशा प्रकारची चर्चा आहे आणि त्या अनुषंगानं तो जो काही माथे फिरो या ठिकाणी सोपान संदीप पवार आहे या माथे फिरो आणि मनोरुग्ण व्यक्तीने बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला संविधानाची जी प्रतिकृती आहे त्याची विटंबना केली बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान याच्यावर प्रेम करणारा कोट्यावधी समाज आहे त्यामुळं त्यांच्या भावनेला ठेच पोहोचणं साहजिक आहे आणि त्यामुळं दुसऱ्या दिवशी अकरा डिसेंबर रोजी समस्त समाजाने आणि व्यापाऱ्यांनी सुद्धा उत्स्फूर्तपणानं बंद पुकारला हा जो बंद आहे दुपारी बारा वाजेपर्यंत अतिशय शांतता मार्ग मय मार्गाने सुरू होता परंतु त्याच दिवशी दुपारी दोन वाजता काही समाजकंटक यांनी आपली तोंड झाकून मफलर बांधून अशा प्रकारे त्या ठिकाणी त्या गावामध्ये त्या अनेक शहराच्या मोहल्यामध्ये शिरकाव हो केला आणि जो काही शांततेने चालू असलेला जो काही बंद आहे त्याला त्याला त्या ठिकाणी गालबोट लावण्याचं काम केलं आणि त्यामुळं जी काही शांतता होती ती अशांततेमध्ये त्याचं रूपांतर झालं त्यामुळं पोलिसांनी संध्याकाळच्या वेळी कोंबिंग ऑपरेशन सुरू केलं अतिशय निर्घृणपणानं हे कॉम्बिंग ऑपरेशन झालेलं आहे त्या ठिकाणी महिला अल्पवयीन मुलं यांचा देखील यामध्ये समावेश आहे आणि त्यामुळं एक प्रकारचा अनरेस निर्माण झाली त्या दिवशी त्यांना अनलॅक ठेवा आणि दहा मिनिटासाठी किंवा पाच मिनिटासाठी स्थगित करा आणि परत सर्व करून त्यांचंच भाषण चालू करा फोटोला मोकतील ना सगळे लोक ऑनलाइन म्हणजे <laughs> आज होऊ देत ना सुरू करा दोन मिनिटात आहे कंप्लुटर करा अच्छा ठीक आहे सुरू दोन तीन मिनिटं दोन आता मला बोलायचं होतं पण सुरू सुरू हा मग मी मी जाऊन येऊ हो येऊ का का फोटो काढून हो का पण सभागृहाची विशेष बैठक आता स्थगित होत असून सभागृहाची नियमित बैठक आता सकाळी अकरा वाजता भरेल